जय मराठा, जय शिवराय. बांधवांनो, काल आपण लुंग्या सुंग्या छपडगुंजूंचा एल्गार मेळावा पाहिला. खऱ्या अर्थानं जर बघितलं तर त्या मेळाव्यामध्ये फक्त मराठा समाजावरती आगपाखड करण्याव्यतिरिक्त यांनी कोणता विषय मांडला आहे किंवा काहीतरी स्वतःच्या समाजाबद्दल किंवा त्या ओबीसींबद्दल जो कळवळा त्यांनी दाखवण्याचा प्रयत्न केला आहे, त्याच्यामध्ये विशिष्ट काय मांडलं आहे आणि त्याच्यामधून समाजाचा कसा फायदा होणार आहे अशा पद्धतीचं काय सांगितलं याचं काय निदर्शनास आलेलं नाही आहे. म्हणजे एक जर बघितलं तर त्या मेळाव्यामध्ये आलेल्या प्रत्येकाच्या मनामध्ये मराठा द्वेष कशा पद्धतीनं खचून भरलेला होता हे आपल्याला निदर्शनास आले. याच्यावरून एक लक्षात येते की मराठ्यांना एकाकी एकटं पाडण्याचा फार मोठा डाव ह्या संपूर्ण राज्यामध्ये त्या पद्धतीनं आखला जातो आहे. मग त्यासाठी विविध माध्यमं असतील, विविध प्रसंग असतील यांचा आधार घेऊन त्या आधारे संपूर्ण समाजाला कशा पद्धतीने वेठीस धरायचं किंवा एकटं पाडायचं याचा पूर्ण विचार या राज्य सरकारनं असेल किंवा त्यांना सहाय्य करणारे जे इतर पक्ष आहेत त्या सर्वांनी केलेला दिसतोय. ज्या अर्थी एखाद्या पक्षाचे विशिष्ट नेते मंडळी या मेळाव्यामध्ये जातात आणि एका विशिष्ट समाजाबद्दल आगपाखड करतात, याचाच अर्थ असा होतो की त्या सर्व पक्षांचं जे पाठबळ आहे ते त्यांच्या पाठीशी आहे. ते कोणत्याही परिस्थितीमध्ये त्या समाजाला किंवा त्या नेत्यांना दुखवू इच्छित नाही आहे. पण त्यांनी एक लक्षात घेतलं पाहिजे, या सर्व मंडळींच्या पाठीशी त्यांचा जो ओबीसी समाज म्हणून जे बोलतायत ते ओबीसी समाजसुद्धा त्यांच्या पाठीशी नाही आहे. कारण गरजवंत जो ओबीसी आहे किंवा सर्वसामान्य घरातला जो ओबीसी आहे, मायक्रो ओबीसी आहे, त्यांना या समाजानं काही दिलेलं नाही आहे. आणि त्यांना चांगल्या पद्धतीनं खात्री आहे ह्या मराठा समाजच यांची पाठराखण करत ओबीसीमध्ये समाविष्ट झाल्यानंतर या संपूर्ण समाजांचे जे मायक्रो ओबीसींचा जो हक्क आहे, अधिकार आहे, तो मिळवून देण्यासाठी फार मोठ्या प्रमाणामध्ये ते जे ताकद वापरायचे ते मराठा समाजात वापरू शकतो. कारण त्यांची तेवढी प्रगल्भता ह्या समाजाकडे, या समाजानं आतापर्यंत कोणाचं आरक्षण कोणाला देऊ नका, कोणाला सोयी सवलती देऊ नका किंवा आमच्या आधारावरती आमच्या प्रमाणे किंवा इतरांप्रमाणे सोयी सवलती कोणाला देऊ नका अशा पद्धतीची मागणी कधीच केलेली नाही आहे. उलटं सर्व महिलांना म्हणजे शिक्षण मोफत होण्यामध्ये सुद्धा सर्व महिलांचा त्याच्यामध्ये समावेश व्हावा यासाठी मराठा समाजानं त्याच्यामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये पुढाकार घेतलेला आहे. आतापर्यंत ज्या ज्या सवलती दिल्या गेलेल्या आहेत त्यासुद्धा मराठा समाजाच्याच नेते मंडळींकडून दिलेले गेलेले आहेत. हे छपडगुंजे सगळे विसरलेले आहेत.
म्हणजे त्यासाठी मला या माझ्या समाज बांधवांना सांगणं आहे की मराठ्यांना एकाकी पाडण्याचा जो प्रयत्न केला जातोय तो कुठंतरी हाणून पाडण्यासाठी तुम्हा आम्हाला सुद्धा सर्व गट तट, सर्व पक्षभेद, सर्व जे काय विषय जे असतील, सर्व वेगवेगळ्या संघटनातील मराठा असतील, वेगवेगळ्या पक्षातील मराठा असतील, त्यांना सुद्धा आता वज्रमुठ बांधणे आणि त्या पद्धतीनं आपल्याला सगळ्यांना एकत्र येऊन एकत्रच काम करण्याशिवाय गत्यंतर नाही आहे, हे कालच्या गार मेळाव्यावरून आपल्या लक्षात आलेले आहे. तो मेळावा खऱ्या अर्थानं गार एवढ्यासाठी झालेला आहे की त्यांचा जो फुसकाबार जो होता तो त्या पद्धतीनं कसा फुसका निघाला आहे हे त्यांनासुद्धा चांगल्या पद्धतीनं लक्षात आलेलं आहे. जे आत्तापर्यंत संविधानाच्या माध्यमातून संविधान संविधान म्हणत आणि आमचं आरक्षण घाला होऊ नये अशा पद्धतीच्या वल्गना करत खुट्ट्या ठोकण्याचं काम केलं होतं, ते खुट्ट्या ठोकून त्याच्यामध्ये मुळा मारण्याचं काम हे जरांगे पाटलांच्या माध्यमातून झालेलं आहे. आणि तो मुळा आता यांना ज्या पद्धतीनं ऋतू लागलेला आहे त्याच्यामुळे यांचं जे काय आगपाखड व्हायला लागले ते त्यांच्या दृष्टिकोनातून त्यांच्यासाठी महत्त्वाचीच आहे. कारण त्या पद्धतीचं त्यांनी केल्याशिवाय त्यांचंही महत्त्व अबाधित राहणार आहे अशातला काय भाग नाही आहे. पण आपण एक लक्षात घ्या, आपण कोणत्याही राजकारणासाठी, कोणत्याही राजकीय पक्षासाठी अथवा इतरांना कोणाला लाभ व्हावा म्हणून आपण याच्यापासून म्हणजे ही जे काय आगपाखड आपली जी चाललेली आहे ती चाललेली नसून फक्त आपल्या समाजाला जे काय हक्क अधिकार आहेत ते त्या पद्धतीने मिळावेत यासाठी चाललेले आहे. म्हणून सर्व समाज बांधवांना म्हणजे आपल्याला सांगावं लागतंय की जे काय आपले हेवे दावे असतील, काय भेदाभेद असतील ते इतरांप्रमाणे सुद्धा आपण सुद्धा विसरून ह्या एका छत्रछायेखालती येऊन जे काय तुमच्या आमचे विचारांचं जे काय द्वंद्व चालू आहे ते कुठेतरी थांबवून आपल्याला याच्यामध्ये मोठ बांधणं हे गरजेचं आहे. कारण हे जर मोठ जर आत्ता जर आपण जर बांधले जर नाही तर ह्या गरजवंत मराठ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास आपल्या ह्या फक्त नादानपणामुळं हिरावला जातो काय काय अशा पद्धतीची परिस्थिती निर्माण होऊ शकते. याच्यासाठी सर्वांनीच बोध घेणं गरजेचं आहे. कारण उद्या तुम्ही मातीत मिसळल्यानंतर तुमचं नावसुद्धा त्या पद्धतीनं निघणार नाही आहे. जर तुम्हाला जर वाटत जर असेल की आपल्यालासुद्धा आपल्या हातून किंवा आपण आत्तापर्यंत समाजाच्या लाभ घेत किंवा समाजाचं नाव काढत आपण बरेचसेच लाभ घेतलेले आहेत किंवा बऱ्याचशाच गोष्टींमध्ये आपल्याला काही ज्या गोष्टी नको आहेत त्यासुद्धा मिळालेल्या आहेत, तर त्या आता इथून पुढं तरी की या समाजासाठीच आपल्याला कसं वाहून घेता येईल याच्यासाठी सर्वांनी प्रयत्न करणं गरजेचं आहे. बऱ्याच जणांचं जे काय योगदान जे आहे ते 40-40 45-45 वर्षापासूनचं आहे, परंतु त्यांनी त्या योगदानाचं योग्य मूल्यमापन झालं आहे का नाही ते बघण्याची आणि त्याची अभ्यासण्याची खऱ्या अर्थानं गरज आहे. जर ते झालं नसेल तर आता ते होण्याची परिस्थिती या ठिकाणी आता निर्माण झालेली आहे.
माननीय मनोज जरांगे पाटलांनी ज्या पद्धतीनं समाजाला जागृत केले आणि आबालवृद्धांपासून माता भगिनींपासून ज्यांच्या मनामध्ये त्यांनी एक समाज म्हणून आपलं जे काय एक स्थान निर्माण केलेले ते स्थानसुद्धा तुमच्या आमच्या साथीमुळं अजून फार मोठ्या प्रमाणामध्ये द्विगुणित होऊन समाजाला जे काय मिळायला पाहिजे तो जो हक्क अधिकार मिळाला पाहिजे तो अबाधित होणार आहे. तर त्याच्यासाठी तुम्ही आम्ही सर्वांनी एकत्र येऊन त्या पद्धतीचा प्रयत्न केला पाहिजे. त्याच्यामुळं हे असले गार मेळावे किती जरी झाले आणि गावोगाव किंवा गल्लोगल्ली जरी झाले तर तुम्हाला आम्हाला काही फरक पडणार नाही आहे. पण ते केव्हा, ज्या वेळेला तुम्ही सगळे आपले हेवे दावे विसरून आपलासुद्धा एक अशा पद्धतीचं वज्रमूठ बांधली जाईल, प्रत्येक ठिकाण प्रत्येक गावापर्यंत आपण ज्या वेळेला पोचू त्यावेळेला निश्चितपणानं तुम्हाला याच्यामध्ये यश आल्याशिवाय राहणार नाही आहे. आणि हे यश देत असताना प्रत्येक समाज बांधव तुम्हाला लक्षात ठेवल्याशिवाय म्हणजे मागं पुढं पाहणार नाही. तर त्या दृष्टिकोनातून सर्वांनी प्रयत्न करणं आणि म्हणजे प्रयत्नशील राहणं हे अत्यंत गरजेचं आहे. याच्यावरती सर्वच जे संघटना प्रमुख असतील किंवा इतर अभ्यासक असतील किंवा संपूर्ण इतर पक्षांमध्ये सुद्धा काम करणारे जे किंवा भेदाभेद करणारे जे कोण असतील त्या सर्वांनी विचार करावा आणि त्या पद्धतीचं नियोजन करण्यासाठी सर्वजणांनी पुढाकार घ्यावा. पाटलांचं केव्हाही आपल्याला किंवा आपण सर्व मिळूनच त्या ह्याच्यामध्ये पुढाकार घेऊ शकतो आणि त्या पद्धतीनंच आपल्याला न्याय मिळू शकतो. याच्यासाठी सर्वांनी प्रयत्नशील राहणं अत्यंत गरजेचं आहे. जय मराठा, जय शिवराय.